नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रवास आणि इतर कामं मार्गी लागायची असल्यामुळे व्हिडिओ करायला जमलं नाही आणि आपल्या भेटीत खंड पडला. खरं तर अजून बरंच काही बाकी आहे, हळूहळू करतोय आम्ही. पण व्हिडिओ करताना तुम्हा सर्वांचा आणि अश्विनचा मी संवाद घडवून आणते असं मला वाटते, त्याचं मी माध्यम ठरते. म्हणून व्हिडिओ करण्यासाठी मी प्रयत्न करत असते आणि याच्या पुढेही रेग्युलरली येण्याचा प्रयत्न करीन. गेल्या आठवड्यात देशभरात निवडणुकीची धामधूम सुरू झाली. उद्या कदाचित किंवा आजच तारखा पण जाहीर होतील. त्याच्यामुळे कोणा कोणाला तिकीट मिळणार, कोणाचा पत्ता कट होणार, कोणाचं काय, ह्याच्यावर खूप चर्चा सुरू होती. आणि हे सगळं सुरू असताना अचानकच अकरा तारखेला अशी घोषणा झाली की पंतप्रधान देशाला संबोधित करणार आहे. ते झालं आणि माहिती आहे आपल्याला पंतप्रधान संबोधित करणार आहे असं म्हटल्यानंतर कशा हेडलाईन्स यायला लागतात, तर्क सुरू होतात वगैरे. पण पंतप्रधान तर काही आले नाही. उलट सी ए एची म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायद्याचं कायद्याची अधिसूचना जारी झाली आणि फायनली हा कायदा देशात लागू झाला. तर या कायद्याचे काही दुर्लक्षित पैलू घेऊनच आज आली आहे. नमस्कार, मी आहे राधिका आघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रांनो, खरं तर सी ए ए लागू होऊन आता चार पाच दिवस झाले आहे. काही ठिकाणी त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू झाली आहे आणि नागरिकत्व मिळायला लोकांना सुरुवात झाली आहे. त्याच्या बाजूनी उलट बाजूनी दोन्हीकडनं बरेच लेख, चर्चा येऊन गेली आहे, त्याचा पाऊसच पडला आहे. त्याच्यामुळे मी नवीन काय सांगणार असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. पण उशीर झाला तरीही काही गोष्टींबद्दल बोलणं आवश्यक असतं, कारण की त्या कायमस्वरूपी नोंदल्या गेल्या पाहिजे. म्हणजे हिंदीत ज्याला म्हणतात की ताकी सनद रहे, म्हणून त्या सगळ्या गोष्टींचे उल्लेख करणं, त्याच्याबद्दल बोलणं आवश्यक आहे. म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा काय आहे, तो कशासाठी आणला आहे, पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधल्या ज्या नागरिकांवर धर्माच्या आधारावर भेदभाव केला गेला, अत्याचार केले गेले, अशा सगळ्या शरणार्थींना देशात, भारतात सुलभ नागरिकत्व मिळावं, आश्रय मिळावा, त्यांना मानाने जगता यावं, याच्यासाठी हा कायदा सरकारने आणला आहे. आणि दोन हजार एकोणीसमध्येच तो संसदेत पास झाला. दोन्ही सभागृहात पास होऊनही त्याची अंमलबजावणी होऊ शकली नव्हती. तेही आपल्याला माहिती आहे की देशभर या कायद्याविरुद्ध रान माजवलं गेलं, गैरसमज पसरवले गेले. वास्तविक या कायद्याचा भारतातल्या मुसलमानांशी काही त्याचा संबंध नव्हता, देणं घेणं नव्हतं, पण तरीही अँटी मुस्लिम कायदा आहे असं सांगून गोंधळ करायचा, When you can't convince people you con confuse them, असाच अशीच मोडस ऑपरेंडी वापरून त्याच्याविरुद्ध गोंधळ माजवला गेला. आणि शाहीन बागचं आंदोलनही आठवत असेल की तेव्हा तर सगळाच म्हणजे हतबल झाले होते, ना सरकार ते हाताळू शकलं, सर्वोच्च न्यायालयाने ऐकले. म्हणजे कोविड आला म्हणूनच शाहीन बागचं आंदोलन थांबलं, पण त्या सगळ्या गदारोळात सी ए ए लागू झाला नाही. त्याच दरम्यान आसाममध्ये आलेला एन आर सीसुद्धा खूप काही चांगली त्याची अंमलबजावणी झाली नाही, त्याचे वेगळे इश्यूज होते, त्याचा तिथल्या स्थानिक हिंदूंना हिंदूंचाही त्याला विरोध होता. अशा सगळ्या गोष्टी झाल्या आणि फायनली सी ए बासनात गुंडाळला गेला अशीच परिस्थिती आली होती. त्याच्यामुळे तो येईल की नाही अशी शंका होती. आता ह्या सरकारची टर्म जवळजवळ संपत आली आहे. उद्या परवा नव्या निवडणुकांची घोषणा होईल, कार्यक्रम जाहीर होईल, तेव्हा सरकारने हा आणला, म्हणजे टायमिंग तर साधलंच आहे बरोबर, त्याच्यासोबतच त्यावेळेला असा सगळा गोंधळ होणार नाही याची सुद्धा बहुतेक काळजी घेतली आहे. म्हणजे धाडस आणि चातुर्य दोन्हीचं कौतुक करायला हवं. फायनली ते इम्प्लिमेंट केलं आहे आणि आपलं वचन पूर्ण केलेलं आहे, पूर्ण तयारीनिशी केलेलं आहे. वचन पूर्ण केलं आहे जाहीरनाम्यातलं म्हणून म्हणूनच अनेक लोक टीका करतात आहे. म्हणजे आता सध्या भारताच्या राजकारणात जरा वेगळाच ट्रेंड आलेला आहे गेल्या काही वर्षांपासून. म्हणजे साधारण आपण जे राजकारणात शिकलो किंवा हे की राजकीय पक्ष निवडणुकीच्या काळात आपला जाहीरनामा आणतात, त्याच्यात लिहिलं असतं अमुक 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 क्लॉजेस आहेत आमचे, असं असं आम्ही करणार आहे, आणि लोक ते वाचतात, ते ऐकतात आणि ते जर पसंत असेल, ते मान्य असेल तर त्यानुसार मतदान करतात. ही पद्धत आहे. आता असं आहे की तुम्ही निवडणुकीत दिलेली वचनं पूर्ण काऊन केली म्हणून लोकांवर टीका करायला, म्हणून राजकीय पक्षांवर टीका होते. म्हणजे राम मंदिर आणलं तर क बांधलं तर राजकारण आहे, तीनशे सत्तर हटवलं तर राजकारण आहे, तुम्ही अजून हे केलं तर राजकारण आहे, ट्रिपल तलाक केलं तर राजकारण आहे, सी ए लागू केलं राजकारण आहे. अरे राजकारण राजकारणच करायला आले आहेत ना ते, सत्ताकारण राजकारण करायलाच आले आहे, राजकारणाचीच पद्धत आहे. मग राजकारण काय आहे? हेच असतं ना मॅनिफेस्टोमध्ये जे असतं ते सांगणं, यालाच यालाच सत्ताकारण म्हणतात. मग हे राजकारण आहे म्हणजे काय? म्हणजे हा प्रचार तर मला काही समजतच नाही विरोधकांचा, हा हास्यास्पदच प्रकार असतो. पण फॉर्च्युनेटली आपल्याकडचे मतदार तेवढे हास्यास्पद नाही आहे, त्यांना समजतं की जाहीरनाम्यातली वचनं पूर्ण करणं ही नॉर्मल गोष्ट आहे आणि हीच केली पाहिजे, हीच अपेक्षित असते. तर भारतीय जनता पार्टीने आपलं वचन पूर्ण करत सी ए ए लागू केलेलं आहे.
आणि अर्थातच राजकारण निवडणुकींच्या तोंडावर ते केलेलंच आहे, ते कर करणारच आहे. विरोधकही त्याच्यावरचा जो विरोध आहे तो पण राजकारणच आहे, ते पण राजकारणाचाच भाग आहे. महाराष्ट्रात म्हणाल तर आपल्याला काही या कायद्यातनी फार फरक पडणार नाही आहे, महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती नाही आहे. पण जे सीमावर्ती राज्य आहे, सीमेकडचे राज्य आहे, ते राज्य म्हणजे बंगाल असेल, नॉर्थ ईस्टच्या अनेक भागामध्ये हा कायदा लागू होणार नाही आहे तिथले स्पेशल क्लॉजेस असल्यामुळे सध्या तरी. पण सीमावर्ती पंजाबमध्ये, बंगालमध्ये, दिल्लीमध्ये शरणार्थी अनेक आहेत, त्या सगळ्यांना या कायद्याचा खूप लाभ होणार आहे. त्या सगळ्यांना जे बिगर मुस्लिम अल्पसंख्याक होते अशा सगळ्या लोकांना जे फाळणी झाली तेव्हा किंवा त्याच्यानंतर किंवा बांगलादेश स्वतंत्र झालं तेव्हा या सगळ्या याच्यातले जे भारतामध्ये शरण आलेले लोक आहे, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या ज्यांना नागरिकत्व नाही मिळालं अशा सगळ्यांना तो दिलासा मिळाला आहे. हिंदू आहे, शीख आहेत, बौद्ध आहेत, जैन आहे, पारसी आहे, ख्रिश्चन आहे, अशा सगळ्या लोकांना आता व्यवस्थित नागरिकत्व मिळणार आहे. कारण या सगळ्यांना नेहरू लियाकत करारानुसार भारतात येणं, येऊ देणं आणि त्यांच्या त्यांच्या सन्मानाची रक्षा करणं त्या देशांनी करायला हवी होती, त्या देशांनी ती केली नाही. त्याच्यामुळे भारताची ती जबाबदारी नक्कीच आहे आणि संपूर्णपणे मानवतावादी दृष्टिकोनातूनच ही जबाबदारी आहे. विरोधकांचा नेहमीचा घिसापिटा मुद्दा आहे की हा कायदा अँटी मुस्लिम आहे. भारतातल्या मुस्लिमांना मगाशी जसं मी म्हटलं की भारतातल्या मुस्लिमांना या कायद्याने काहीच फरक पडणार नाही आहे, म्हणजे तो तसा त्यांच्यासाठी काय अँटी मुस्लिम आहे, सतराशे छप्पन्न वेळा हे सांगून झालेलं आहे, पण तरी पुन्हा तेच तेच म्हणायचं, तेच गुऱ्हाळ आपलं चालू. आणखी एक मागणी म्हणजे यात मुसलमानांना घ्या, याच्यात मुसलमानांना घ्या, रोहिंग्यांना घ्या, तमिळींना घ्या, पसमंदियांना घ्या, शिया लोकांना घ्या. म्हणजे कायद्याचा क्लॉज काय आहे तर अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश या मुस्लिम अधिकृत धर्म असलेल्या देशांमध्ये धर्माच्या आधारावर जे बिगर मुस्लिम होते त्यांचा छळ होत होता, त्यांनी भारतात शरण घेतलं आहे, त्यांना नागरिकत्व दिलं जाणार आहे. म्हणजे मुस्लिम देशांमध्ये मुस्लिमांवरच अत्याचार कोण करणार आणि करत असतीलही शियांवर किंवा काय, तर त्यांचा प्रश्न म्हणजे आपण काय धर्मशाळा उघडली आहे का, त्यांचाही प्रश्न आपण सोडवणार आहे का? बरं, तमिळींना किंवा यांना यांना नॉर्मल नागरिकत्व कायद्यानुसार नागरिकत्व मिळण्याची मुभा आहे. पुन्हा हा कायदा यांच्यासाठी नाही आहे, त्यांना नाही आहे बंद पाटा असंही नाही आहे, हेही सगळं सांगून झालेलं आहे. आता केजरीवालांनी तर विचित्रच आरोप केला, मजेदारच आरोप केला, म्हणजे काय खूप अपेक्षा पण नाही आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळे लोक भारतात येतील, गर्दी करतील, त्यांना रोजगार द्यावा लागेल, रोजगार देतील मोदी, कारण ते वोटर होतील त्यांचे, पण भारतातल्या लोकांना रोजगार द्यायला यांच्याकडे काही हे नाही आहे. येतील साहेब, येतील नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार चौ चौदा एकतीस डिसेंबर दोन हजार चौदाच्या आधी भारतात आलेल्या लोकांना हे नागरिकत्व मिळणार आहे. येतील नाही, वो तो पहले से आए हुए है, आएंगे कहाँ से? म्हणजे तुम्ही स्वरा भास्कर सारखे कायदा न वाचता जर बडबड करणार असाल तर काय, म्हणजे आज तर त्यांनी कहर केलेला आहे. आज त्यांनी म्हटलं आहे ज्या शरणार्थींना दिल्लीतल्या किंवा पंजाबमधल्या आहे त्यांना की ये सिख और ये हिंदू ये तो पाकिस्तान की जेलों में होने चाहिए थे, उनको यहाँ पे नागरिकत्व दे रहे हैं, नागरिकता दे रहे हैं इनको पाकिस्तान के जेलों में. ज्या पंजाबनी, ज्या दिल्लीनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे तिथल्या शीख आणि हिंदू बांधवांबद्दल तुम्ही जर हे म्हणत असाल, फाळणीच्या वेदना सहन केलेले हजारो लोक पंजाबमध्ये, दिल्लीमध्ये आहेत, अजूनही शरणार्थी म्हणून राहतात आहे, छळापासनं पळून आलेले अनेक लोक आहेत ज्यांना इलिगलीच भारतात यावं लागलेलं आहे, त्या सगळ्यांबद्दल तुम्ही म्हणता, कारण की तुमचे वोटर्स वेगळे आहेत, तुमचे जे वोटर्स आहेत जे बांगलादेशी घुसखोर रोहिंगे ते आलेले आहेत, ते कसे आले आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांना का पोसलं जातं हे सगळ्यांना माहिती आहे. तेच बंगालमधल्या मथुआ समाजाचं आहे, त्यांच्याबद्दलही ममता बॅनर्जींचं काय स्टँड आहे तेही सगळ्यांना माहिती आहे. हे किरकोळ विरोध सोडले, म्हणजे ममता बॅनर्जी खरं तर याच्या विरुद्ध आंदोलन करणार होत्या सिलिगुडीला, पण ते त्यांनी कॅन्सल केलं ना. आता तर काय चोटील होके बैठी आहे तो, आता तर ते होणार नाही. पण तसं पाहिलं तर फार काही तमाशा यावेळेला झालेला नाही आहे, म्हणजे हे नाही, हे जे काय आर्ग्युमेंट्स आहेत त्याच्याबद्दल विरोधकांचे जे काय आर्ग्युमेंट्स आहेत त्याच्याबद्दल वारंवार सांगून झालेलं आहे, त्याच्यामुळे असं नाही आहे की त्याच्यामध्ये पुन्हा क्लॅरिफिकेशन देण्याची गरज आहे. हे त्यांना समजत नाही का? ममता बॅनर्जींना हे समजत नाही का? केजरीवालांना हे समजत नाही का? त्यांना समजतो. ओवेसी तर उघड उघडच म्हणतात आहे, म्हणजे त्यांचं सोडूनच द्या, त्यांना हे सगळं समजतं, यातले सगळे क्लॉजेस काय आहे वगैरे हे सगळं समजतं. मुस्लिम वोट बँक आहे तिचं संरक्षण करायचं आहे, निवडणुका तोंडावर आहे, हे तर झालंच, हे तर एक कारणच आहे. त्याच्याशिवाय पण एक मला कारण महत्त्वाचं वाटतं आणि खरं तर या व्हिडिओमध्ये मला जे मांडायचं आहे त्यातला महत्त्वाचा मुद्दा हाच आहे, ज्याच्यावर मला एक वेगळा हे वाटतो की हे सगळं का इतकं इन्सिस्ट करतात करतात आहे, विरोध का करतात आहे. तर असं आहे की मुसलमानांनी, विशेषतः कट्टरपंथी मुसलमानांनी जगभरात एक अशी इमेज स्वतःची करून ठेवली आहे की आम्ही पीडित, आमच्यावर सगळ्या जगात अत्याचार होतात, सगळ्या देशांमध्ये आमच्यावर अत्याचार होतात, आम्हाला हे केलं जातं. आणि मग त्या बेसिसवर तो सो कॉल्ड जो काय अन्याय भासवून जे ते स्वतःचं मागण्या मान्य करून घेणं, म्हणजे काहीतरी इरॅशनल गोष्ट घेऊन रस्त्यावर यायचं, गोंधळ करायचा आणि मग त्याच्यावरनं पीडित आहोत आम्ही, अमुक आहे तमुक आहे असं दाखवायचं, सतत तो अत्याचार धरणं करत राहायचं.
मानवतावादी संघटना मग यांच्या मदतीला येतातच आणि मग त्या सगळ्या याच्यातनं आपल्या अनरिझनेबल मागण्या पूर्ण करून घ्यायच्या. हा जो ट्रेंड, ही जी मोडस ऑपरेंडी तयार केली आहे, त्याच्यातनं जे स्वतःचं एक इमेज तयार केली आहे की आम्ही पीडित, त्या इमेजला या कायद्याच्या अंमलबजावणीने धक्का लागणार आहे. तो कसा, तर भारतामध्ये बिगर मुस्लिम सगळे लोक यांना मुस्लिम देशांमध्ये जो ज्यांच्यावर अत्याचार झालेला आहे त्यांना या कायद्यामुळे नागरिकत्व मिळणार आहे. असे किती लोक आहेत जे मुस्लिम देशांमधल्या छळांना कंटाळून त्रासून भारतात आले, असे किती लोक आहे यांची एक अधिकृत आकडेवारी त्याच्यातनं समोर येईल, एक त्यांच्यातनं त्याच्यातनं एक त्यांची संख्या समोर येईल. आणि मुसलमानच पीडित नसतात तर अनेक देशात इतर अल्पसंख्याक जे असतात तेही पीडित असतात, हे जगासमोर येईल. कारण की या हा जो भास निर्माण केला जातो, हे जे नॅरेटिव्ह तयार केलं जातं की मुसलमान जगभरात पीडित असतो, त्याचा परिणाम इतका आहे की आज यू एननी पण, यू एनच्या प्रवक्त्यांनी पण काही गरज नसताना हा अँटी मुस्लिम लॉ भारताने आणला आहे वगैरे असं म्हटलं. वास्तविक त्यांचा काही संबंध नाही आहे याच्याशी. पण हा फेक नॅरेटिव्ह की हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी हे सगळे पण पीडित आहेत त्या त्या देशांमध्ये, हे सगळे अल्पसंख्याक आहेत आणि त्यांनासुद्धा त्रास होतो, हे नॅरेटिव्ह समोर येईल आणि हे भारताकडनं होईल ही भीती आहे. आणि याच्यामुळे ह्या कायद्याला जो विरोध होतो आहे तो ह्या हे फे हे नॅरेटिव्ह तुटेल म्हणून होतो आहे. ही कट्टरपंथी, कारण की असं नॅरेटिव्ह सांगून सांगूनच मग ते जिहादी तरुण तयार केले जातात की आपल्यावर कसे अत्याचार होतात आहे आणि मग त्याचा बदला घेण्यासाठी आपल्याला कसा जिहाद करावा लागणार आहे, आणि मग ते भटके हुए निष्पाप दहशतवादी तयार होतात. ते तोडण्यासाठी या कायद्याचा उपयोग होऊ शकेल आणि ही मला वाटतं मुस्लिम कट्टरपंथीयांची भीती आहे आणि म्हणून त्यांचा या कायद्याला विरोध आहे. आणि म्हणूनच निवडणुका, राजकारण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा हा कायद्याची अंमलबजावणी चांगली होणं आपल्यासाठी खूप आवश्यक आहे आणि ती होईल, कारण की पुष्कळ ऑनलाईन आणि या सगळ्या गोष्टी करून त्यातले अडथळे दूर करण्याचा यावेळेला प्रयत्न केला आहे, तर ती होईल अशी अपेक्षा करूया. आता इथेच थांबते. तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.